श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय पस्तीस. उग्र तारादेवीचं विवरण अर्थात वर्णन. तारादेवीच्या उपासकांच्या दुष्कर्मावर श्रीपादांची शिक्षा आणि कटाक्ष. शरभेश्वर शास्त्रींची परवानगी घेऊन आम्ही पुढच्या प्रवासास सुरुवात केली. श्रीपाद श्रीवल्लभांचं नामस्मरण करतच आम्ही मार्ग आक्रमित होतो. थोड्या दूरवर गेल्यानंतर आम्हाला एक आश्रम दिसला. त्या आश्रमात एक सिद्ध महर्षी राहत होते. ते महर्षी पूर्णतः वैराग्यवंत असून त्यांनी कौपीन धारण केलं होतं. दोन शिष्य आश्रम द्वारात उभे होते. आम्हाला पाहताच त्यांनी आपण शंकरभट्ट आणि धर्मगुप्तच आहात ना असा प्रश्न केला. हो, आम्हीच आहोत असं आम्ही सांगितलं. त्यांनी आम्हाला आत नेलं. तिथं तारादेवीची मूर्ती होती. ते सिद्ध महर्षी तारादेवीचे उपासक होते हे समजलं. मध्यान्ह समय झाला होता. पूजा झाल्यानंतर भजनास प्रारंभ झाला आणि भजन संपल्यानंतर आम्हाला भोजन देण्यात आलं. सिद्ध म्हणाले, तुम्ही येणार असल्याची पूर्वसूचना आम्हाला श्रीपादांनी अगोदरच दिली होती. श्री प्रभूंच्या आदेशानंच आपलं आदरातिथ्य करण्यात आलं. मी तारादेवीचा उपासक आहे. भक्तांना ही माता सदैव मोक्ष प्राप्ती देऊन त्यांना तारते. म्हणूनच या मातेला तारादेवी हे नाव पडलं आणि व्यवहारात पण आलं. हिच्या कृपेनं अकस्मात वाकशक्ती प्रसाद रूपानं मिळते. त्यामुळे हिचं नील सरस्वती असं नाव पडलं. ही माता भयंकर अशा विपत्तीतून भक्तांची रक्षा करते. पूर्वकाली हयग्रीव या नावाचे तिघजण होते. पहिला विष्णुमूर्तीचा अवतार हयग्रीव, दुसरे हयग्रीव महर्षी आणि तिसरा हयग्रीव राक्षस. तारादेवीनं हयग्रीव राक्षसाचा वध केल्यामुळं ती नीलविग्रह रूपिणी या नावानं प्रसिद्ध झाली. या देवीच्या कृपेनं अतिसामान्य मानवसुद्धा बृहस्पतीसारखा विद्वान होतो. भारतवर्षात तारादेवीची उपासना वशिष्ठ महर्षींनी सर्वात प्रथम केली. त्या कारणानं या मातेला वशिष्ठ आराधिता असं नाव पडलं. मी तारादेवीचा उपासक आहे, परंतु मला तारा मातेच्या दर्शनाचा लाभ कधीही झाला नाही. मी मिथिला देशातील महिषी या ग्रामातील उग्र तारा सिद्धपीठाचं दर्शन घेतलं. या स्थानात तारा, एकजरा आणि नीलसरस्वती अशा त्रिमूर्ती एकाच ठिकाणी आहेत. मध्यभागी उंच मूर्ती आणि आजूबाजूला त्यापेक्षा थोड्या लहान आकाराच्या मूर्ती आहेत. तिथंच वशिष्ठ महर्षींनी तारोपासना करून सिद्धी प्राप्त केल्या होत्या असं त्या गावातील वयोवृद्ध लोकांनी सांगितलं. मी उग्र तारा देवीचं दर्शन घेऊन बाहेर पडताच एका सुंदर आणि आकर्षक बालिकेचं रूप समोर पाहिलं. त्या बालिकेच्या पैंजणांचा आवाज कर्णमधुर होता. ती बालिका छमछम करत चालत असता तिच्या पैंजणांचा आवाज माझ्या हृदयात प्रतिध्वनित होत होता. त्या बालिकेनं मला प्रश्न विचारला, बाबा कुठं कुठं फिरशील? माझ्या दर्शनासाठीच या संपूर्ण लोकाची फेरी चालवली आहेस, हे खरं आहे ना? असं ऐकून मी आश्चर्यचकित झालो. मला क्षणभर हीच तारादेवी का असं वाटलं, परंतु दुसऱ्याच क्षणी ती कोणी वेगळी मुलगी असं बोलत आहे असं वाटलं.
तारादेवी शिवाच्या प्रत्यलीढ मुद्रेनं बसलेली कपाल असते. ती नीलवर्णी त्रिनेत्री असून तिच्या हातात कात्री, कपाल, कमळ आणि खड्ग असतं. तिनं व्याघ्रचर्म धारण केलेलं असतं आणि मुंडमाळा गळ्यात धारण करणारी ती देवी भोग मोक्ष प्रदान करणारी आहे. त्या मंगलमयी देवीचं खरं रूप असं आहे. मी आत्ता पाहिलेलं बारा तेरा वर्षाच्या सुंदर बालिकेचं मुग्ध मोहक रूप आहे. यामुळे मी आश्चर्यजनक स्थितीतच होतो. काही बोलू शकलो नाही. तेवढ्यात त्या बालिकेचं शरीर तेजोभरीत, अत्यंत तेजस्वी होत होत एकदम तिनं मुलाचा आकार घेतला. त्या बालकाचे नेत्र योग्यांच्या नेत्रासारखे अत्यंत दयार्द्र आणि शांत होते. अत्यंत दयार्द्र आणि शांत होते. त्याचा रंग सुवर्णकांती समान होता. ते स्वरूप अत्यंत दिव्य आणि तेजोमय होतं. त्या बालकाच्या दोन्ही पायात पैंजण होते. माझ्या पायातील हे पैंजण अत्यंत घट्ट झाले, ते तू काढू शकतोस का? बालकानं मला विचारलं. मी त्याला होकार दिला आणि हळुवारपणे त्याच्या पायातील ते दिव्य पैंजण काढले. तेव्हा तो बालक म्हणाला, हे दोन्ही पैंजण तू तुझ्या जवळच ठेव, यांच्यात जीवशक्ती आहे. तू कुठं जावं, काय खावं, कोणाशी बोलावं या सर्व गोष्टींचा निर्णय हे पैंजणच घेतील. असं सांगून तो बालक अंतर्धान पावला. मी कालीघाटमध्ये कालीमातेचं दर्शन करून दक्षिणेस गेलो. पुरी या महाक्षेत्राचं दर्शन घेतलं. दक्षिणेतील सिंहाचल क्षेत्राचं दर्शन घेतलं. माझ्या पूर्वसुकृतानंच पादगया क्षेत्र असलेल्या श्री पीठिकापुरात पोचलो. तिथं श्री कुक्कुटेश्वर स्वामींचं दर्शन घेतलं. स्वयंभू दत्तात्रयांचं दर्शन घेतलं. स्वयंभू दत्तमूर्तीजवळ एक सापाचं वारूळ होतं. त्या वेळात एक देवता सर्प होता. मी दत्ताचं दर्शन घेतल्यावर त्या सर्पानं सुद्धा मला दर्शन दिलं. त्या सर्पाच्या दर्शनानंच माझ्यातली कुंडलिनी जागृत झाली. माझं शरीर माझ्या स्वाधीन नव्हतं. मी वेड्यासारखा इकडे तिकडे फिरत तारा मातेचा मोठ्या आवाजात नामघोष करत होतो. मी योगायोगानंच नरसिंह शर्मा या नावाच्या क्षत्रिय जमीनदाराच्या घरासमोर आलो. महिषी या ग्रामात पाहिलेलं बालिकेचं रूप पुन्हा माझ्या डोळ्यासमोर दिसलं. परंतु ती बालिका थोड्याच वेळात बालकाच्या रूपात रूपांतरित झाली. मला दर्शन दिलेला तोच तेजोमय दिव्य बालक माझ्या डोळ्यासमोरच होता. श्रीवर्मांच्या घरी एक निराळाच टांगा होता. त्या दिव्य बालकाला त्या टांग्यात बसून आपल्या मातेच्या घरी जायचं होतं. श्रीवर्मांनी एका सेवकाची व्यवस्था केली. तो तिथं हजर झाला. त्या बालकानं त्या सेवकाला सुद्धा टांग्यात बसवलं आणि मला टांगा ओढण्यास सांगितलं. मी नाही ओढत म्हणालो. तू जर नाही ओढलंस तर तुझं कातडं काढून त्याचं पादत्राण करून घालीन. मी तर चांभारच आहे. कातडं काढून चप्पल शिवणं ही माझी कुलवृत्तीच आहे. तुझ्यासारख्या जनावराचं कातडं म्हशीच्या किंवा गाईच्या कातड्यापेक्षा श्रेष्ठ असतं, असं तो बालक म्हणाला. मी इच्छा नसताना गाडी ओढण्याचं स्वीकारलं. त्या बालकाच्या हातात एक छडी होती. त्या गाडीला ओढण्यासाठी मला फार श्रम पडत होते. तो दिव्य बालक त्याच्या हातातील छडीनं मला सारखं मारत होता. त्या दोघांचं वजन वीस माणसांच्या बरोबरचं होतं. मोठ्या कष्टानं मी ती गाडी ओढत असता दुःखावर मीठ चोळल्याप्रमाणे तो बालक छडीनं जोर जोरात मारत होता. माझ्या पाठीतून रक्तधारा वाहू लागल्या आणि दुःखाचा भार वाहताच मी ती गाडी त्या बालकाच्या मातागृहापर्यंत आणून कशी बशी पोचवली.
त्या बालकाबरोबर आलेल्या सेवकाला माझी परिस्थिती सहन झाली नाही, परंतु तो बालक त्याच्या विनोदार्थ फार क्रूरतेनं वागत होता. या दुरात्म्यावर दयामाया दाखवलीस तर तू पण शिक्षेस पात्र होशील असं त्या बालकानं सेवकाला बजावून सांगितलं. मला कमरेच्या वर काही वस्त्र नव्हतं. रक्ताच्या धारा सारख्या वाहत होत्या. त्या बालकानं घरात जाऊन तिखट आणलं आणि माझ्या अंगास लावलं. माझ्या कमरेला मात्र महिषी ग्रामात मिळालेले पैंजण होते. तेवढ्यात त्या दिव्य बालकाची पुण्यमूर्ती आजी राजमांबा बाहेर आली. तिचं दुसरं नाव पुण्यरूपिणी असं होतं. तिचं दर्शन झाल्याबरोबर माझ्या शरीरातील आग शांत झाली. तिचे यजमान बापनाचार्युलू या नावाचे सुप्रसिद्ध सत्य ऋषीश्वर होते. ते म्हणाले, बाबा तू कोणत्या गावचा आहेस, कुठून आलायस? थोडा वेळ विश्रांती घेऊन भोजन करून जावं. त्याने हिंदुस्थानी भाषेचा वापर केला. त्या सेवकानं श्रीपादांनी दिलेल्या कठीण वागणुकीचं वर्णन त्यांच्या आजी आणि आजोबांजवळ केलं. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजी हा सेवक चक्क खोटं बोलतोय. ह्या माणसाच्या अंगातून रक्त आलंच नाही, त्या घामाच्या धारा होत्या. मी त्याला तिखट लावलंच नाही, ती चंदनाची उटी होती. हवं असेल तर त्या सेवकाला पाहावयास सांग. त्या सेवकानं पाहिलं. श्रीपादांनी सांगितलेलं तंतोतंत खरं झालं. तेवढ्यात बापनाचार्युलू म्हणाले, श्रीपादा तू सत्यवती आहेस. तिथं रक्ताच्या धारा म्हणालास तिथं रक्ताच्या धारा दिसतील. चंदनाची उटी म्हटलास तर तीच दिसेल. तू जे म्हणशील तिथं तेच दिसतं. म्हणजे तू साक्षात उग्र तारा देवीचं रूप आहेस असंच वाटतं. उग्र तारा देवीच्या अनुग्रहानं वाकसिद्धी प्राप्त होते असं ऐकलं होतं, पण साक्षात समोरच पाहिलं. उग्र तारा देवीप्रमाणे तू केवळ संकल्प मात्रानंच कोणत्याही वस्तूंचा स्वभाव धर्म बदलू शकतोस. तुझा लीला विनोद आता थांबवून त्या अभाग्यावर करुणा कटाक्ष कर. त्यावेळी श्रीपाद म्हणाले, आजोबा आपण जास्तच बोललात. मी संकल्प करेन आणि तो संकल्प लगेच फलीभूत होईल असं म्हणालात. हे कुठपर्यंत खरं आहे का खोटं? निर्णय शास्त्रांच्या सहाय्यानंच घेता येईल. असो, हा आगंतुक एक सद्ब्राह्मण आहे, उग्र तारा देवीचा उपासक आहे, हे सगळं ठीकच आहे. पण यानं संन्यास दीक्षा आपल्या गुरूंच्या अनुमतीनं न घेता त्याला जसं योग्य वाटेल त्याप्रमाणेच त्यांनी संन्यास घेतला. याच्या पित्यानं अनेक कष्ट सहन करून याचं लालन पालन करून याला मोठं केलं. याच्या मातेला गर्भावस्थेत फार कष्ट सहन करावे लागले. हा जन्मला तेव्हा त्याच्या मातेच्या अंगातून बरंच रक्त गेलं. रक्ताळलेल्या घावावर मिरचीची पूड लावल्यास ते दुःख कसं असतं तसं दुःख त्या मातेनं तेव्हा सहन केलं. ते दोघंही आता या जगात नाहीत आणि पूर्व सुकृतानं त्यांचा जन्म पीठिकापुरात झाला आहे. काशीत वास केल्याचं फळ. नरसिंह वर्मांच्या घरात असलेला सेवक दुसरा कोणी नसून या आगंतुकाचा पूर्वजन्मीचा पिताच आहे. त्याची पत्नी याची पूर्वजन्मीची माता आहे. मृत्यू पावलेल्या मोठ्या लोकांना पिंड प्रदान योग्य विधीनं न करणं हे एक पापच आहे. ह्या आगंतुकानं संन्यास घेतला असल्यानं मात्या पित्यांचं पिंड प्रदान केलं नाही. याचे पापकर्म आणि याचे पुण्यकर्मानंच याला इथं म्हणजे पादगया क्षेत्री श्री पीठिकापुरात ओढून आणलं. यानं थोड्या दुःखानंच याच्या पापकर्माचं फळ अनुभवलं. याच्या संपूर्ण दुर्योगांचा परिहार झाला.
शिशु नऊ महिने मातेच्या गर्भात असतो. तसंच काशी क्षेत्रात नऊ महिने नऊ दिवस आणि नऊ घटिका राहिल्यास तो मनुष्य पितृपाशातून मुक्त होतो. श्री पीठिकापुरम हे काशी क्षेत्रासमान आहे. ह्या आगंतुकानं त्याच्या पूर्वजन्मीच्या मात्या पित्यांची सेवा केल्यास हा पितृदेवतांच्या शापातून मुक्त होईल. एवढं बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. मी प्रभूंच्या आदेशानुसार माझ्या गतजन्मीच्या माता पित्यांची सेवा केली. त्यांचा आशीर्वाद मिळाला. त्यांच्याकडून मिळालेले पैंजण देवघरात सुरक्षित ठेवले. मला उग्रतारा देवीच्या अनुग्रहानं सिद्धी प्राप्त झाली. माझ्या तंत्रशक्तीच्या बळावर मी लोकांचं दुःख, आजाराचा परिहार करू लागलो. आपण इकडे येण्यापूर्वी श्रीपाद श्रीवल्लभांनी मला दृष्टांत दिला. ते म्हणाले, शंकर भट्ट आणि धर्मगुप्त असे दोन यात्री या मार्गाने इथे येतील. त्यांचं योग्य आदरातिथ्य करून त्यांची इथे राहण्याची सोय सुद्धा करावी. तसेच माझे पैंजण त्यांना बक्षीस म्हणून द्यावे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती वाक्सिद्धीसाठी.